नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आले आहे. तो असा आहे की आपल्या घरातील, देवघरातील असतील किंवा घरातील तांब्या पितळेची भांडी झटपट कशी स्वच्छ करायची किंवा ती झटपट कोणताही त्रास न होता कमी कष्टात कशी स्वच्छ करायची ते आज आपण बघणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक तांब्या घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी जे काही वस्तू टाकणार आहे ते वस्तू आहे, पहिलं आपण कोमट पाणी करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्या घरातलं जे मीठ असतं ते मीठ तुम्ही तुमच्या भांड्याच्या प्रमाणात वापरा. मी 1 चमचा घेतलेला आहे आणि ही जी वस्तू आहे ते आहे लिंबूसत्व, त्याला सायट्रिक ॲसिडसुद्धा म्हटलं जातं. काही पदार्थांमध्ये त्याचा वापर केला जातो. किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला 5-10 रुपयाला सहज ते मिळून जातं. तर हे दोन्ही एकत्र पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि मिक्स झाल्या चांगल्या पद्धतीनं मिक्स झाल्यानंतर आपण पुढची कृती बघूया. आता छानपैकी मिक्स झालं आहे. हे तांब्याचा तांब्या आपण त्याच्यामध्ये थोडा ठेवूया, थोडासा 1 सेकंदभर जर ठेवला तरी बघा आता काय जादू होते. बघा, कोणत्याही प्रकारचा हात न लावता स्वच्छ होते. तर असंच थोडं थोडं फिरवत राहायचं आणि हात लावायची सुद्धा काही गरज नाही. असं पाण्यामध्ये आपण बुडवत राहिलं तर ते आपोआप स्वच्छ होत जातं आणि किती घाण झालेला तांब्या तुम्हाला हळूहळू कसा चमकायला लागलेला आहे दिसतं. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे डिशवॉश असतं लिक्विड, ते एका स्क्रबवर घ्यायचं आणि ते अलगद आपल्या अलगद त्याला स्वच्छ करायचं. जे काही थोडं बहुत त्याच्यावरती राहिलेलं डस्ट असतं ते निघून जातं आणि स्वच्छ केल्यानंतर जे धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर बघा, अगोदर पण तुम्ही बघितलं असेल तांब्या आणि आता पण बघा किती सुंदर दिसतोय आणि चमचम चमकतोय. त्याच्यानंतर त्याला कोरड्या कपड्यानं पुसून घ्यायला विसरायचं नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ पाहायला मिळतील आणि त्याचं नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.